आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिष्यवृत्ती परीक्षा अनिवार्य शिक्षकांच्या वार्षिक मूल्यांकनाशी जोडणार सेवापुस्तकेत नोंद बंधनकारक. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला सतत पाहायला मिळतील. परिपत्रक सुद्धा समोर पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. राज्यातील शैक्षणिक गुणवत्तेला नवे परिणाम मिळणार आहे. येत्या चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढलेल्या नव्या आदेशानुसार या परीक्षेच्या निकालाच्या आधारे शासकीय शाळांमधील शिक्षकांचे दरवर्षी कार्यमूल्यांकन करण्यात येणार असून त्याची नोंद सेवा पुस्तिका व गोपनीय अहवालात करण्यात येईल. शिष्यवृत्ती परीक्षा सर्व विद्यार्थ्यांसाठी बंधनकारक. एकोणीसशे चोपन्न पंचावन्नपासून सुरू असलेली शिष्यवृत्ती योजना ही प्रज्ञावान विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी राबवली जाते. आता दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून शिष्यवृत्ती परीक्षा चौथी आणि सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सक्तीची राहणार आहे. या निर्णयामुळे सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेत बसण्याची समान संधी, जिल्हा व तालुका स्तरावर विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा खरा आढावा, कमजोर भाग ओळखून त्यासाठी वेगळा सुधारणा आराखडा तयार करण्यास मदत, गुणवत्तेनुसार शिक्षकांचे मूल्यांकन. शिष्यवृत्ती परीक्षेतील कामगिरीचा परिणाम थेट शिक्षकांच्या मूल्यांकनावर होणार आहे. प्रत्येक शासकीय शाळेतील शिक्षकांच्या वार्षिक कार्यपरीक्षणात ह्या निकालांचा समावेश. हा उल्लेख पुस्तिका व गोपनीय अहवालात अनिवार्य. गुणवत्तेत पिछाडी असलेल्या जिल्हे तालुक्यासाठी डाईट मार्फत विशेष परीक्षण कार्यक्रम आयोजित केले जाणार. विद्यार्थ्यांचे त्रयस्थ संस्थेमार्फत मूल्यमापन करण्याची यंत्रणा निर्माण. सेस फंडातून परीक्षा शुल्क. राज्यातील तेहतीसपैकी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचे शुल्क स्थानिक स्वराज्य संस्थांकडून कडील सेस फंडातून भरले जाते. शुल्क संरचना: मागासवर्गीय दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस रुपये फी, बिगर वाग मा मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये फी. हे शुल्क सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी सेस फंडातून भरावे असा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ग्रामविकास विभागाकडे सादर केला आहे. परीक्षा कधी होणार? येत्या पाचवी ते आठवी परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. या येत्या चौथीची व सातवीची परीक्षा एप्रिलच्या चौथ्या आठवड्यात होणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शालेय शिक्षणात स्पर्धात्मक पारदर्शकता आणि उत्तरदायित्वपणा वाढणार असून विद्यार्थी, शिक्षक व शैक्षणिक प्रणाली या तिन्ही पातळीवर गुणात्मक बदल घडण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे पाचवी आठवीचे जी परीक्षा होणार आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला, त्याचे शुल्क प्रकार या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी नियमित शुल्कासह सत्तावीस ऑक्टोबर ते आठ डिसेंबरपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे. विलंब शुल्क आहे नऊ डिस नऊ ते पंधरा डिसेंबर, अतिविलंब सोळा ते तेवीस डिसेंबर, अतिविशेष विलंब चोवीस ते एकतीस डिसेंबर, एकतीस बारा दोन हजार परिस कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही. आवेदनपत्र भरण्याची तारीख आहे, त्यामुळे आवेदनपत्र सर्वांनी भरावे आठ डिसेंबरपर्यंत. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.